धनंजय मुंडेंना मंत्रिपदाची इच्छा निर्माण झाली आहे. रिकामा बसलोय, जबाबदारी द्या असं माजी मंत्री धनंजय मुंडेंनी विनंती केलेली आहे. रायगड जिल्ह्यातल्या कर्जतमधील कार्यक्रमात मुंडेंचं हे महत्त्वाचं वक्तव्य आहे.
आणि कायम आम्हाला मार्गदर्शन करत राहावं. चुकलो तर कान धरावा, नाही चुकलो तर चालतं, पण आता रिकामं ठेवू नका. पण आता रिकामं ठेवू नका. जबाबदाऱ्या कसं, हीच विनंती करतो. आज तटकरे साहेबांना आपल्या सर्वांच्या वतीने करतो आणि.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi News वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.